जेवढ्या योजना तुम्ही मागाल तेवढ्या योजना निश्चितपणे तुम्हाला मिळतील. तुम्ही आणला, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्र सरकारकडनं मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणले, रस्त्यांचे पैसे आणले, रेल्वेचे पैसे आणले, वेगवेगळ्या प्रकारची कामं या जिल्ह्यामध्ये आणि या भागामध्ये आपल्या नेत्यांच्या माध्यमातून झाली. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी मागच्या विधानसभेमध्ये आपण दुसरे आमदार निवडून दिले, त्यांना निवडून दिल्यानंतर या ठिकाणी बोल बचन शिवाय तुम्हाला काहीच मिळालं नाही. आजही बघा, पुन्हा आपलं सरकार आलं आणि सरकार आल्याबरोबर रामभाऊ शिंदे जसे आपले आमदार झाले, पुन्हा कर्जत जामखेडमध्ये या ठिकाणी एम I D C तयार करण्याचा विषय असो, पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, रस्त्यांच्या योजना असो, सगळ्या योजना या ठिकाणी सुरू झाल्या. आणि आता पुन्हा सांगतो, रामभाऊंनी ज्या ज्या मागण्या या ठिकाणी केल्या आहेत, रामभाऊ चिंता करू नका, मी तुमचा बेरर चेक आहे, त्याच्यावर किंमत तुम्ही टाकायची आहे, सही मी केलेली आहे. त्यामुळे जेवढ्या योजना तुम्ही मागाल तेवढ्या योजना निश्चितपणे तुम्हाला मिळतील. आणि एवढंच नाही, आमच्या सुरेश अण्णांचे ठोके वाढले, कारण इतक्या मुश्किलीने मराठवाड्याच्या हिस्साचं पाणी जे पळवून नेलं होतं ते आम्ही मराठवाड्यामध्ये परत आणलं. इतक्या वर्षाच्या संघर्षाने आणलं, चौदाशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि मराठवाड्याच्या हिस्स्याचं पाणी आणलं. सुरेश अण्णांना वाटलं की आता रामभाऊ पळवून नेतात का? नाही अण्णा, तुम्ही माझ्या थोड्याच जवळचे आहे आणि मराठवाड्याचं पाणी कसं आपण पळवून नेऊ देऊ. पण रामभाऊ चिंता करू नका, आता आम्ही नवीन योजना हातामध्ये घेतली आहे, कृष्णा फ्लड डायव्हर्शनची योजना, ज्यामध्ये चार हजार कोटी रुपयाची योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी दरवर्षी पुराचं वाहून जाणारं पाणी हे आम्ही डायव्हर्शन कॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या दुष्काळी भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही आपला जो पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी आणणार आहोत. निश्चितपणे हे जे काही आपल्याला ॲडिशनल पाणी मिळत आहे, मी तुम्हाला सांगतो, आम्ही तात्काळ त्या पाण्यावर आपली योजना करता येईल का हे पडताळून बघू.
आणि तुम्हालाही दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आणि एवढंच नाही तर पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे देखील नगर जिल्ह्यामध्ये आणून नगर, नाशिक आणि मराठवाड्यामध्ये नेण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे काळजी करू नका. आपण हे ठरवलंय, येत्या काळामध्ये नगर जिल्ह्यातला सगळा दुष्काळ हा आपल्याला दूर करायचा आहे. आणि हे कसं करता येईल? हे करता येईल देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं तरच. कारण इतके वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी बंद पडलेले प्रोजेक्ट होते. आता आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये निळवंडेचा प्रोजेक्ट आहे, पन्नास वर्ष बंद होता, तो प्रोजेक्ट आपण पूर्ण करून दाखवला. याचं कारण आपल्याकडे मोदीजी आहेत. मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्राला सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याकरता दिले, म्हणून आज सगळीकडे सिंचनाची कामं चाललेली आहेत आणि वर्षानुवर्ष रखडलेली कामं ही आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्याला विश्वास देतो, शेवटी आज मोदीजींनी या देशाचं भाग्य बदलवून दाखवलं.